ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील तिसरी रास असलेल्या Mithun राशीचा स्वामी हा बुध ग्रह आहे. बुध हा बुद्धी आणि वाणीचा कारक ग्रह मानला जातो. बुध ग्रहाला बुधवार समर्पित आहे. कुंडलीतील बुध ग्रह मजबूत करण्यासाठी गणपतीची पूजा, गाईला हिरवा चारा खाऊ घालणे आणि बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार Mithun ही वायू तत्वाची रास आहे. ज्यांच्या गुणधर्माबद्दल बोलायचे असल्यास ते बोलके, दुहेरी स्वभावाचे मानले जातात. त्यांचे वैवाहिक जीवन सामान्य आहे. त्यांना एका ठिकाणी स्थिर राहणे आवडत नाही. अशा या बुधप्रधान Mithun राशीचे फेब्रुवारी 2025 चे मासिक Rashi bhavishya कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. फेब्रुवारी 2025 नव्या जोशात आणि उमेदीने सुरू होणार आहे. Mithun राशीसाठी हा महिना नवीन संधी आणि आव्हानांनी भरलेला असेल. तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी तुम्हाला नवीन रणनीतींचा अवलंब करावा लागेल आणि तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी आरोग्यदायी सवयींचा अवलंब करावा लागेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या नात्यात गोडवा ठेवण्यासाठी तुमच्या संवादाची शैली सुधारावी लागेल आणि तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. Mithun राशीसाठी फेब्रुवारी 2025 चे Rashi bhavishya आणि काही महत्त्वाचे टिप्स जाणून घेऊया, ज्या तुम्हाला तुमच्या जीवनात यश आणि आनंद मिळवण्यात मदत करतील. मंडळी, Mithun राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा एक रोमांचक महिना असेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल, ज्यामुळे तुमची ऊर्जा आणि मानसिक स्थिती शिखरावर राहील. महिन्याच्या सुरुवातीला नवीन योजना आणि प्रकल्पांमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. सामाजिक जीवनात नवीन मित्र आणि संपर्क जोडले जाऊ शकतात, जे भविष्यात फायदेशीर ठरतील. या व्यतिरिक्त बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. हा महिना तुमच्यासाठी नवीन संधी आणि यश घेऊन आला आहे. Mithun राशीच्या लोकांना फेब्रुवारी 2025 मध्ये त्यांचे विचार आणि भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. अतिविचारामुळे तुमच्या कामात उशीर करू नका, कारण उपलब्धी कमावू शकतात. याशिवाय छोट्या छोट्या गोष्टींवर राग आल्याने नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो आणि तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होईल. म्हणून शांत आणि संयमित राहण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबतीतही सावधगिरी बाळगा. विशेषतः कर्ज घेणे किंवा गुंतवणूक करणे. तुमचे आर्थिक निर्णय हुशारीने घ्या आणि अनावश्यक जोखीम टाळा. Mithun राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना करिअरच्या दृष्टीने उत्तम राहील. व्यवसायात असलेल्यांसाठी त्यांच्या व्यवसायाला नवीन उंचीवर नेणारा विस्तार आणि फायदेशीर योजनांचीही वेळ आहे. सहकाऱ्यांशी सुसंवाद साधणे हे तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल, त्यामुळे सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा.
तुम्हाला सरकारी नोकरीत विशेष अधिकार मिळू शकतात, ज्यामुळे तुमचे करिअर पुढे जाईल. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर हा काळ अनुकूल आहे. तुमची कौशल्ये आणि अनुभव दाखवण्यासाठी तयार राहा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. Mithun राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना संबंधांच्या दृष्टीने चांगला राहील. तुमच्या नात्यात गोडवा येईल आणि तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या जोडीदारांशी किंवा प्रियकराशी किरकोळ वाद होऊ शकतात, पण तुम्ही ते तुमच्या संवाद शैलीने हाताळाल. कौटुंबिक सदस्यांसोबत वेळ घालवल्याने नातेसंबंध मजबूत होतील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाशी चांगले संबंध राखाल. नवीन नातेसंबंध सुरू करायचे असल्यास वेळ अनुकूल आहे. आपले मन सांगण्यास अजिबात संकोच करू नका आणि आपले नाते मजबूत करण्यासाठी प्रयत्न करा. Mithun राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना आरोग्याच्या दृष्टीने चांगला राहील. मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले राहील, पण काही खबरदारी घ्यावी लागेल. डोळे आणि डोकेदुखीच्या समस्या असू शकतात, त्यामुळे मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही इत्यादी पाहण्यात जास्त वेळ घालवू नका. याशिवाय योग आणि ध्यानाचे विशेष फायदे तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुमच्या दैनंदिन दिनचर्येत त्याचा समावेश करा. जास्त खाणे टाळा आणि संतुलित आहार घ्या, ज्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, जेणेकरून तुम्ही निरोगी आणि उत्साही राहाल. तुमचे काम स्वतः करण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात तुमचे काम कोणावरही सोडू नका. आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. लांबच्या प्रवासात खाण्यापिण्याची काळजी घ्यावी लागेल. आपल्या मोठ्यांचा आदर करा. अतिलोभी प्रवृत्ती टाळावी लागतील. कुटुंबातील सदस्यांशी संबंधात गोडवा येईल. परस्पर सहकार्यातून काही नवीन काम तयार होण्याची शक्यता आहे. मारामारीची परिस्थिती टाळावी लागेल. भावंडांच्या प्रगतीबद्दल चिंतेत असाल. Mithun राशीच्या लोकांसाठी हा महिना सुरुवातीला काही चांगले परिणाम देईल. तुमचे धैर्य आणि शौर्य सुधारेल. तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. आरोग्याच्या दृष्टीनेही हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांकडून सहकार्य मिळेल. संगीत आणि साहित्यात तुमचा आदर वाढेल. प्रॉपर्टीसारख्या कामांसाठी वेळ अनुकूल आहे. पालकांचा पाठिंबा राहील. समाजात तुमचा मानसन्मानही वाढेल. प्रतिष्ठित व्यक्तींना भेटून संपर्क साधाल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासाच्या दृष्टिकोनातून चांगला राहील. अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. प्रेम प्रकरणात यश मिळेल. मुलांकडून आनंद मिळू शकेल. पती पत्नीमध्ये काही मतभेद होऊ शकतात. कोर्टाच्या कामात सावध राहण्याची गरज आहे. Mithun राशीला या महिन्यात भाग्य चांगले साथ देईल. या महिन्यात धनप्राप्त होऊ शकतात. व्यापाऱ्यांना या महिन्याची सुरुवात चांगली होईल आणि धनलाभ होईल. फेब्रुवारी महिन्यात बुधाचा राशीतील बदलाचा Mithun राशीच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होणार आहे.
नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. आर्थिक स्थिती सुधारेल. शेअर बाजारात पैसे गुंतवल्यास दुप्पट नफा मिळण्याची शक्यता आहे. नशीब तुमच्या बाजूने राहणार आहे आणि प्रत्येक प्रलंबित कामं पूर्ण होणार आहेत. वडिलोपार्जित संपत्तीचेही अधिग्रहण होऊ शकते. तुम्हाला नोकरी मिळू शकते. वैवाहिक जीवनही आनंदी असणार आहे.